नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रागीचे म्हणजेच नाचणीचे फुलके कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी काटोकाट फुगतात हे फुलके आणि करण्याचीही एक खास ट्रिक आज मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच नाचणीचा आरोग्याला काय उपयोग आहे ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी पिठाच्या आणि पाण्याच्या अचूक मोजमापासह हा व्हिडिओ मी दाखवत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता इथे मी एक वाटी इतकं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये जी कोणती वाटी असेल त्या वाटीने मोजमाप केलं तरी चालेल. आता हे एका बाऊलमध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच वाटीने पाऊण कप मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण छानपैकी उकळवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. आता हे पाणी छानपैकी गरम झालेलं आहे. आता आपण हे नाचणीच्या पिठामध्ये घालणार आहोत. त्याआधी चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर हे गरम गरम पाणी आपण नाचणीच्या पिठामध्ये ओतायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मस्तपैकी ह्या पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं मिक्स करता येईल तुम्ही तेवढं व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आता नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियमचे प्रमाण आहे. कॅल्शियममुळे हाडांना अधिक मजबूती मिळते. आता हे व्यवस्थित असं आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे झाकण ठेवून थोडंसं कोमट राहीपर्यंत छान असं झाकून घ्यायचं आहे. अगदी 10 मिनिटांनी बघूयात आपण. छानपैकी पीठ थंड झाले, अगदी थोडंसं कोमट आहे. कोमट असतानाच मळून घ्यायचं छान. अजिबात पाणी घालायचं नाही, कारण मी जे पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. फक्त तुम्हाला वरून जर पाण्याचा हात घ्यायचा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. आता मी अजिबात पाण्याचा वापर न करता छानपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकाल किती प्रमाणात हे मऊ झालेलं आहे. अगदी छान जसं आपलं चपातीचं पीठ असतं तसंच हे पीठ छान मळून होतं. आता आपण चपातीचे फुलके करताना जेवढा गोळा घेतो अगदी तेवढाच गोळा घ्यायचा आहे. छानपैकी त्याला प्रेस करून व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे. तर लहान मुलांना आणि गरोदर असणाऱ्या महिलांना नाचणीचे सत्व दिले जाते, कारण नाचणीमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे ते त्यांच्यासाठी खूप गरजेचं असतं. आता हा गोळा आपण छानपैकी पिठात बुडवून घेतला आहे आणि मस्तपैकी आता हे फुलके लाटून घ्यायचेत. अगदी हलक्या हाताने लाटायचे आहे, जास्तही प्रेस करायचे नाही आणि कडकडाने व्यवस्थित लाटून घ्यायचेत. एक दोन वेळाच मधून लाटणं फिरवायचे आणि अगदी एकदाच पीठ लावलं तरी फुलकी छान लाटून होते. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी अशी आपली फुलकी लाटून झालेली आहे. आणि आता पहा तुम्ही किती प्रमाणात पातळ केलेली आहे. छानपैकी पातळ अशी फुलकी आपली लाटून झाली आहे.
आता एका साईडला मी तवा गरम करायला ठेवला होता, त्याच्यावर अगदी थोडंसं थेंबभर तेल असं लावून घ्यायचं आहे. तवा गरम करताना गॅस मोठा ठेवायचा नाही आहे, स्लो गॅसवरच तवा गरम करून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यावर फुलकी टाकलेली आहे. आता ही नाचणीची फुलकी टाकल्यानंतर एक 4 ते 5 सेकंदानंतर लगेच पलटी मारायची आहे आणि कॉटनच्या कपड्याने किंवा हाताने असे छान फिरवून घ्यायचे आहे, कारण व्यवस्थित सर्व बाजूनी छानपैकी ही फुलकी भाजली गेली पाहिजे. आता आपण ही पलटी मारूयात. 1-2 मिनिटांनी छानपैकी पलटी मारायची आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. अगदी तुमचा गॅस जर जास्त मोठा असेल तर मीडियम ठेवला तरी चालेल आणि छान मोठ्या गॅसवरच भाजून घ्यायचं. आता पलटी मारूया आणि उलटण्याच्या साहाय्याने किंवा कॉटनच्या कपड्याने छान असं प्रेस करून आपली फुलकी व्यवस्थित फुगवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी टम्म अशी फुलकी फुगलेली आहे. आता तुमच्या आवडीनुसार ह्याला तेल लावू शकता, तूप लावू शकता. या ठिकाणी मी तेल लावलेलं आहे. जरी तुम्ही तेल नाही वापरलं तरी चालेल. अगदी कोरड्या फुलक्या देखील खूपच सुंदर लागतात आणि ज्या महिला डाएट करतात त्यांच्यासाठी तर हे खूपच फायदेशीर आहे, कारण नाचणीमध्ये फायबरचं अधिक प्रमाण असते, त्यामुळे डाएटमध्ये याचा समावेश केला जातो. आता याच प्रकारे मी तुम्हाला दुसरी फुलकी देखील लाटून दाखवते. पण आता ही दुसरी फुलकी करताना मी पिठाचा गोळा थोडासा मोठा घेतलेला आहे, कारण काही घरांमध्ये छोट्या फुलक्या करतात, काही घरांमध्ये अगदी मोठ्या भाकरीसारख्या फुलक्या लागतात, तर ते देखील मी करून दाखवते. मोठा गोळा घेतलेला अगदी त्याच प्रमाणात आपण व्यवस्थित लाटून घ्यायची आहे, कडकडनी लाटून घ्यायची आहे. अजिबात कुठेही चिटकत नाही ही फुलकी, कारण एवढं छान असं पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता ही फुलकी आपण अगदी अजून थोडीशी लाटून घेणार आहोत. जशी पहिली फुलकी लाटली अगदी तशीच पातळसर लाटून घ्यायची आहे. आता ही देखील आपण तव्यावर टाकली आहेत. एक 5-6 सेकंद किंवा 4-5 सेकंदानंतर लगेचच ही फुलकी पलटून घ्यायची आहे, कारण जी पहिली साईड असते ती जास्त भाजून घ्यायची नाही. जेव्हा पलटी मारतो ती साईड अगदी परफेक्ट व्यवस्थित भाजून घ्यायची, अगदी फिरवून फिरवून भाजून घ्यायची आणि पूर्ण भाजल्यानंतर पलटी मारायची आणि कॉटनच्या किंवा उलटण्याने छान अशी फुलवून घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्या परफेक्ट अशा नाचणीच्या फुलक्या तयार झालेल्या आहेत. आता एका वाटी पिठामध्ये बघा ह्या छोट्या 3 फुलक्या आणि अगदी भाकरी एवढ्या मोठ्या मोठ्या 3 फुलक्या झालेल्या आहेत. तर एका वाटी पिठामध्ये एवढ्या 6 फुलक्या केलेल्या आहेत मी. तर एकदम परफेक्ट प्रमाण आहे आणि तुम्ही फुलकी पाहू शकाल अगदी काटोकाट फुगलेली आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा अशी भाकरी छान अशी दोन पापुत्रे अगदी वेगळे झाले तर एकदम काटोकाट फुगलेली आहे. तर अशा प्रकारे नाचणीच्या फुलक्या तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्ही केलेल्या फुलक्या कशा झाल्या आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच चॅनलला भेट देत जावा आणि तुमच्या काही शंका असतील तर त्या देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपींसाठी आमच्या चॅनलला भेट द्या आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.